नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आज आपण बनवत आहे बटाटा भजी. त्याच्यासाठी बघा बेसनचा घोळ करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक चमच्याभर थोडं कढईतलं उकळतं तेल, थोडा ओवा आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि थोडं बेसन, थोडं पाणी असं मिक्स करून घोळ घेतलेला आहे. बटाटे दोन चिरून घेतलेले आहेत पहिलेच. आता भजी सोडत आहे बघा मित्रांनो मी. आता दोन मिनटात भजी तयार होतात आपले. कमी गॅस करून भजी सोडायची, नंतर फुल गॅस करायचा. फुल फ्लेमवर भजी तळून घ्यायची चांगली लाल कुरकुरीत होत. आता कुरकुरीत भजी तयार झालेली आहेत बघा. सगळ्यांनी या भजी खायला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघा. सपोर्ट राहू द्या तुमचा असंच. Thank you.